मंडळी नमस्कार. विधानसभेच्या निकालानंतर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता येणार की नाही यावरून चर्चा सुरू आहे आणि विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद कोणाला मिळणार याबाबतच्या चर्चा देखील रंगल्या आहेत. समजा विधानसभेच्या अध्यक्षांनी विरोधी पक्षनेतेपद द्यायचं ठरवलं, कारण तशी संख्या नाहीच आहे विरोधी पक्षनेतेपद देण्या इतकी, कारण बिचाऱ्या उबाठा सेनेकडं वीस जागा आहेत, म्हणजे अजून आठ कमीच पडल्यात, आठ ते नऊ जागा कमीच पडल्यात विरोधी पक्षनेतेपद मिळायला. त्याहून बिचाऱ्या काँग्रेसकडं पंधराच जागा आहेत आणि त्याहून बिचाऱ्या साहेबांच्या पक्षाकडं दहाच जागा आहेत. दस का दम, दो हात की उंगलियां काफी है साहब के लिए. मला खरंच आनंद होतो, म्हणजे ज्यांनी लोकांना इतकं तुच्छतेनं वागवलं ना त्यांना दहा जागा मिळाल्यात हे सांगताना एक मनस्वी आनंद होत असतो, तो मी सांगणार. अर्थात जेव्हा त्यांचे दिवस बरे येतील तेव्हा अशी तुच्छता मलाही सहन करावी लागणार आहे याची पूर्ण जाणीव मला आहे, पण आत्ता तरी दहा जागांचा आकडा मला सांगायचा आहे. तर वीस, पंधरा आणि दहा अशा पंचेचाळीस जागावर जी महाविकास आघाडी महाप्रचंड यश घेऊन दोनशे आठ वालं जिंकलेली आहे, त्या महाविकास आघाडीत शिवसेनेनं विरोधी पक्षनेतेपद विधानसभेतलं आम्हाला द्यावं अशी मागणी केली आहे. कारण हमारे पास बीस है, तू फडणवीस है तो हमारे पास वीस है, असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. म्हणाले होते ना, आठवतंय ना, तू फडणवीस असशील पण माझ्याजवळ वीस आहेत. आधी म्हणाले होते एक तर तू तर नाही तर मी तर, आला ते राहिले नाही ते, पण तरीही नाक कापलं तर भोक आहे असं म्हणल्यासारखं तू फडणवीस असशील पण आमच्याजवळ वीस आहेत. म्हणजे हे फडणवीसांना नव्हतं वीस आहेत, हे साहेबांना होतं. तुमच्याकडं दहाच आहेत, आमच्याकडं दोनदा दहा आहेत, पॉम पॉम असं आहे ते. हा, बाकी काही नाही. हा, आमच्याकडं वीस आहेत आणि आमच्याकडं वीस आहेत म्हणून आम्हाला विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद मिळावं असं उद्धव ठाकरेंना वाटतं. उबाठाला विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद द्यायचं असेल तर नाना पटोले का पक्षाचे अध्यक्ष म्हणून गोट्या खेळायला बसलेत? कारण आता उबाठाच्याकडे विधान परिषदेमध्ये एक दोन नंबरचा पक्ष असावं असं संख्याबळ उरलेलं नाही आणि ते उरलंय ते फक्त काँग्रेसकडे. त्यामुळं विधानसभेत विधान विरोधी पक्षनेतेपद शिवसेना घेणार असेल तर Ambadas Danve यांचं विरोधी पक्षनेतेपद जाण्याची वेळ आली आहे. सगळ्यात पहिल्यांदा विधान परिषदेतलं पक्षीय बलाबल आपण बघूया. विधान परिषदेमध्ये एकूण जागा असतात पंचाहत्तर, त्यापैकी ही निवडणूक होण्याच्या आधी जागा रिक्त होत्या सत्तावीस.
रिक्त होण्याच्या म्हणजे निवडणूक होण्याच्या आधी जागा रिक्त होत्या सत्तावीस, आता रिक्त होणाऱ्या जागा वाढल्या त्या झाल्या सहा, त्यामुळं तेहतीस जागा आता रिक्त असतील. त्या भरून घेताना कोण मज्जा करणार आहे तुम्हाला माहित आहे. आता कोण्या पक्षाची मजा होणार आहे? विधानसभेतून निवडून यायचे आमदार तर आता यांचे येणं शक्यच नाही. बिचारे जास्तीत जास्त एक आमदार निवडून देऊ शकतील, जास्तीत जास्त एक म्हणतोय मी, ते पण नाही. पक्षीय बलाबल बघायचे, आपण मजाच करतोय नुसती, पक्षीय बलाबल बघू. भाजपचे एकोणीस सदस्य आहेत, त्यातून चार आता विधानसभेवर निवडून गेलेत, उरले पंधरा. सेनेचे नऊ, सेना म्हणजे जॉईंट सेना असं म्हणतोय मी. राष्ट्रवादी आठ, सेना म्हणजे युबीटी, त्यातले आता यादी तुम्हाला कळेल, युबीटी आठ, काँग्रेस आठ, जदयू एक, शेकाप एक, रासप एक, अपक्ष चार, अशा एक्कावन्न जागा भरल्या गेलेल्या होत्या, फिफ्टी वन. त्यातले कमी कोण कोण झाले जरा बघूया. या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या भारतीय जनता पक्षाचे जे विधान परिषदेचे सदस्य होते त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड आणि प्रवीण दटके हे चार विधान परिषदेचे सदस्य आता विधानसभेवर निवडून गेलेले आहेत भाजपचे. शिवसेना या पक्षाकडून आमशा पडवी हे विधान परिषदेचे सदस्य आता विधानसभेवर निवडून आलेले आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राजेश विटेकर हे अजून एक सदस्य निवडून गेलेले आहेत. भाजपचे पाच आहेत, सुरेश धस अजून एक, मी एक नाव सांगायचं विसरलो, चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड, प्रवीण दटके आणि सुरेश धस एवढे सदस्य, म्हणजे पाच भाजपचे, एक शिवसेनेचा आणि एक राष्ट्रवादीचा, असे एकूण सात सदस्य निवडून गेलेले आहेत. आता या सात सदस्यांची निवडून गेल्यामुळे भाजपचं संख्याबळ येऊन गेलंय चौदावर, जे एकोणीसवर होतं. भाजप पुढे आपल्या या जागा निवडून आणू शकेल, बघूया काय होतंय ते. पण शिवसेनेकडं पूर्वी सर्वाधिक संख्या होती, त्यातल्या मनीषा कायंदे, नीलम गोऱ्हे आणि आमशा पडवी हे शिंदेच्या शिवसेनेत गेल्यामुळे, आपल्या आपल्या मूळ शिवसेनेत गेल्यामुळे यांचं संख्याबळ झटकन खाली आलं. ते नऊ वरचं एकदम दणकन खाली येऊन गेलं. आता कोण कोण उरलंय? सचिन अहिर, Uddhav Thackeray, Ambadas Danve, अनिल परब, सुनील शिंदे, मिलिंद नार्वेकर.
एवढीच माणसं उरली, सहा ते सात माणसं आता शिवसेनेची उरलेली आहेत आणि काँग्रेसकडे आहेत आठ. त्यात भाई जगताप आहेत, सतेज पाटील आहेत, मोठे नेते आहेत. काँग्रेसला आता असं वाटतंय की विधानसभेतलं विरोधी पक्षनेते पद उबाठाकडे गेल्यावर दोन्ही महत्वाची पदं तिकडे जातील आणि आपण काय करायचं? म्हणून जर अध्यक्षाच्या कृपेनं उबाठांना विरोधी पक्षनेतेपद मिळालं विधानसभेत तर विधान परिषदेतल्या विरोधी पक्षनेतेपदावर दावा करायचा आणि अंबादास दानवेंना सुट्टी द्यायची, हा प्लॅन काँग्रेसचा आहे. तसंही पुढच्या वर्षात मार्चपर्यंत त्यांची मुदत संपते आहेच आहे, बरं नुसती संपते आहे नाहीये, तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था येतील का हा मोठा प्रश्न आहे. तो मतदारसंघच बनेल का हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आत्ताच अंबादास दानवेंना बाजूला करून ज्यांची मोठी राहिलेली आहे कारकीर्द त्यांना आताच करून टाकायचा हा विषय काँग्रेसच्या मनात येतोय. संख्या जास्त आहे त्यामुळं काँग्रेसचं ऐकलं जाईल. त्यामुळं विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद अंबादास दानवेंना गमावण्याची वेळ आलेली आहे. बिचाऱ्या अंबादास दानवेंची अवस्था अशी झाली आहे, ते राहिले उबाठामध्ये निष्ठा म्हणून दाखवायला, कारण खैरेंना धडा शिकवायचा म्हणून दानवे शिवसेनेत राहिले होते. खैरेंना धडा शिकवल्या गेला, पण अंबादास दानवेंच्या आयुष्यातल्या सगळ्या राजकीय संधी संपल्या आणि आता विरोधी पक्षनेतेपदही गमावण्याची वेळ आली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्याकडं अजून एक पद राहणार नाही एवढं मात्र नक्की आहे. नमस्कार.